नमस्कार. स्वतःच्या विकासासाठी कटिबद्ध असलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी प्रतीक आपलं BookVision या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. दोस्तांनो, आज आपण ऐकणार आहोत डॉक्टर स्यू जॉन्सन लिखित Hold Me Tight अर्थात प्रेमाला घट्ट धरून ठेवा या पुस्तकाचा सखोल मराठी सारांश. दोस्तांनो, प्रेम म्हणजे एकमेकांबरोबर फक्त असणं नव्हे, तर एकमेकांसोबत भावनिकदृष्ट्या सुरक्षित वाटणं आहे. हे जाणवणं की तू माझ्यासाठी आहेस का, आणि त्याचं उत्तर ऐकणं की हो, मी तुझ्यासाठी इथे अवेलेबल आहे. डॉक्टर स्यू जॉन्सन ह्या एक थेरपिस्ट आहेत, ज्यांनी हजारो जोडप्यांवर उपचार करताना एक गोष्ट शोधली, ती म्हणजे दीर्घकाळ टिकणारं प्रेम केवळ संवादावर, सेक्सवर किंवा सवयींवर टिकत नाही, तर ते टिकतं भावनिक जवळीकतेवर. हे पुस्तक म्हणजे प्रेमामधील भावनिक बंध पुन्हा उभे करण्याचा एक प्रवास आहे. यातलं पहिलं प्रकरण आहे प्रेम म्हणजे जीवित राहण्याचं कोड. डॉक्टर जॉन्सन सांगतात की प्रेम हे केवळ भावना नाही, तर मानवाच्या अस्तित्वासाठी आवश्यक असणारी एक मूलभूत गरज आहे. जसं लहान मूल आईच्या कुशीत कसं सुरक्षित वाटतं त्याला, तसंच प्रौढ माणूस सुद्धा आपल्या जोडीदाराच्या प्रेमात सुरक्षित असतो. परंतु समाज आपल्याला शिकवतो की स्वावलंबी बना, भावनिक गरजा दाखवू नका. पण मेंदू आणि मानसशास्त्र सांगतात की खरी ताकद ही भावनिक जवळकीमध्ये असते. उदाहरणार्थ, समीर आणि लिसा हे एक जोडपं. त्यांचं भांडण खरं फक्त कधी घरकामं किंवा तू माझा बड्डे विसरलास किंवा मला विश नाही केलंस याच्यावर नसतं, तर ते एकमेकाला विचारत असतात, तुला मी अजूनही महत्वाची वाटते का? मी तुझ्यासाठी पुरेसा किंवा पुरेशी आहे का? जेव्हा हे समजायला लागतं ना मित्रांनो, तेव्हा प्रेमाचा अर्थ बदलतो. ह्यातलं दुसरं प्रकरण आहे the demon dialogues, नकारात्मक संवादाचं चक्र. प्रत्येक जोडपं कधी ना कधी नकारात्मक चक्रात अडकत जातं. डॉक्टर जॉन्सन त्याला डेमन डायलॉग्स म्हणतात. अशा संवाद पद्धती ज्या प्रेम हळूहळू गाळात टाकतात. गुन्हेगार शोधा. दोघंही एकमेकांवर आरोप करतात. तू नेहमी, तू कधीच असं म्हणत सगळं न्यायालयासारखं चालतं. दुसरं आहे की एक जण सतत संवाद साधण्याचा प्रयत्न करतो, तर दुसरा त्याच्यापासून दूर पळतो. हे सर्वात सामान्य चक्र आहे. आणि तिसरं आहे फ्रीज अँड फ्लाईट, म्हणजे दोघंही भावनिकदृष्ट्या बंद होतात, संवाद थांबतो, संबंध थंड पडतात. पण एकदा का हे चक्र ओळखता आलं ना की मित्रांनो, ते तोडताही येतं. यानंतरचं तिसरं प्रकरण या पुस्तकामधलं आहे कच्चे पॅचेस अर्थात जुन्या जखमा. प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही कच्चे पॅचेस असतात.
जुने अनुभव, ज्यावेळी आपण एकटे, अस्वस्थ किंवा दुर्लक्षित वाटलो होतो. जेव्हा जोडीदाराचा एखादा शब्द किंवा कृती त्या जुन्या भावनांना स्पर्श करते तेव्हा त्याची प्रतिक्रिया खूप तीव्र असते. उदाहरणार्थ प्रिया, लहानपणी तिच्या वडिलांनी तिला सोडलं. आता जेव्हा तिचा तिला नवरा कॉल करायला विसरला की ती आतून असुरक्षित होते, तिला राग येतो, पण मूळ भावना असते की माझं कोणी नाहीये. मित्रांनो, हे ओळखणं अतिशय महत्त्वाचं आहे. मी खरंच काय अनुभवतो किंवा अनुभवते आहे? मी आधी कुठेही अनुभवलं आहे? मला या वेळेला नक्की कुठली गरज आहे? जेव्हा आपण आपली खरी भावना ओळखतो, शेअर करतो ना, तेव्हाच खरी जवळीक वाढते. या पुस्तकाचं हृदय आणि अतिशय महत्त्वाचं प्रकरण म्हणजे Hold Me Tight संवाद. हे या पुस्तकाचं जणू हृदयच आहे. Hold Me Tight म्हणजे भावनिक जवळीकतेचा संवाद. हा संवाद 3 टप्प्यांमध्ये होतो. पहिलं म्हणजे चक्र ओळखा. जेव्हा तू शांत होतोस मला भीती वाटते. दुसरं, खरी भावना व्यक्त करा. माझा राग म्हणजे माझ्या आतल्या भीतीचं रूप आहे. आणि तिसरं, जवळ येण्याची विनंती करा. मला तुझं प्रेम पाहिजे, तू माझ्यासोबत आहेस का? या संवादाने शेकडो जोडप्यांना परत पुन्हा एकत्र आणले. कारण प्रेमाला फक्त उत्तर नको असतात, तर भावनिक गुंतवणूक हवी असते. प्रकरण 5वं, प्रेमाचा नकाशा, ARE पद्धत. डॉक्टर जॉन्सन म्हणतात की जोडीदार एकमेकांसाठी भावनिकपणे उपलब्ध असला पाहिजे. त्यासाठी नेहमी 3 गोष्टी लक्षात ठेवा. ARE, are you accessible, R म्हणजे आर you responsive आणि E म्हणजे आर you engaged. अर्थात आर you accessible म्हणजे तू मला भेटण्यासाठी खुला आहेस का, आर you responsive म्हणजे तू माझ्या भावनांना प्रतिसाद देतोस का, आणि तिसरं आर you engaged म्हणजे तू खरंच माझ्यासोबत आहेस का. मित्रांनो, जेव्हा उत्तरं हो असतात ना, तेव्हा तुमचं नातं सुरक्षित असतं. या पुस्तकातलं 6वं प्रकरण आहे क्षमा आणि दुःखावरती मात. कधी कधी नात्यात मोठ्या जखमा येतात, जसं की अफेअर, फसवणूक, दुर्लक्ष, पण त्यातून सुद्धा बरं होणं शक्य आहे. याच्या 3 पायऱ्या आहेत. पहिली पायरी म्हणजे सामना करा, सत्य लपवू नका. दुसरी म्हणजे भावना शेअर करा, तू हे केल्यावर मला पूर्ण दुर्लक्षित वाटलं. आणि तिसरं, सुरक्षितता परत मिळवा. माझं मन दुखवलंय, पण अजूनही आपलं नातं जपायला मी तयार आहे. मित्र हो, क्षमा म्हणजे विसरणं नाही, तर ते म्हणजे पुन्हा एकमेकांकडे भावनिकपणे परत जाणं होय.
प्रकरण 7, स्पर्श आणि लैंगिक जवळीक. सेक्स म्हणजे केवळ शरीर नाही, तो एक भावनिक संवाद असतो. जेव्हा नातं सुरक्षित असतं ना, तेव्हा सेक्स एक कृती न राहता प्रेम, आधार आणि जोडणं बनतं. तू माझ्याजवळ येशील का हा प्रश्न सेक्सपेक्षा अधिक खोल आहे आणि याचं उत्तर म्हणजे विश्वास. मित्रांनो, यातील 8वं प्रकरण आहे प्रेम म्हणजे एक सुरक्षित आश्रय. डॉक्टर जॉन्सन सांगतात, प्रेम हे भयाच्या काळात संरक्षण करणारं ठिकाण असावं. आयुष्यात संकटे येतीलच, पण जर जोडीदार आपल्याला असं म्हणाला की मी तुझ्यासोबत आहे, मी तुला एकटं वाटू देणार नाही, आपण दोघं एकत्र आहोत, तर नातं कोणत्याही वादळात टिकतं. आणि म्हणूनच प्रकरण 9 आपल्याला शिकवतं की टिकाऊ प्रेम निर्माण करा. इमोशनली फोकस थेरपी फक्त भांडणं थांबवत नाही, तर ती नात्यांना नवीन अर्थ देते. जी जोडपी पूर्वी म्हणायची आता काहीच शिल्लक नाही, ती पुन्हा हसतात, बोलतात आणि जवळ येतात. तुमचं प्रेम अधिक जवळीकतेचं, विश्वासाचं आणि खरंखुरं बनू शकतं जर तुम्ही संवाद करत राहिलात, भावना व्यक्त केलीत आणि Hold Me Tight म्हणत एकमेकांकडे परत पाहिलं. मित्रांनो, या पुस्तकातून शिकण्यासारखी गोष्ट म्हणजे प्रेम करताना आपण सर्वात असुरक्षित असतो. आपण जेव्हा खऱ्या भावना शेअर करतो ना, तेव्हाच खरी जवळीक तयार होतं. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, प्रेम हे बक्षिसासारखं जिंकण्याची गोष्ट नाही, तर ते जपण्याची आपलं एक आश्रयस्थान आहे. मित्रांनो, भांडणामुळे प्रेम तुटत नाही, तर ते तुटतं जेव्हा आपण एकमेकांपर्यंत पोहोचणं थांबवतो. जर तुला कधी एकटं, दुर्लक्षित आणि उपेक्षित वाटलं असेल ना, तर हे पुस्तक सांगतं, तू बिघडलेला नाहीस, तुझं नातं संपलेलं नाही, अजूनही एकमेकांकडे परत जाण्याचा मार्ग आहे. फक्त एवढंच विचार, तू माझ्या सोबत आहेस ना? आणि दुसऱ्याचं उत्तर ऐकायला तयार राहा. हो, मी आहे, अगदी तुला घट्ट धरून आहे. तर मित्रांनो, तुमच्याही नात्यामध्ये या EFTचा नक्की वापर करा. तुमच्याही नात्यामध्ये असे कधी प्रॉब्लेम्स आले असेल तर त्यातून तुम्ही कसे बाहेर पडलात हे कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि ही जर BookSummary तुम्हाला ऐकली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.